विधान परिषदेचे आमदार आमश्या पाडवी यांनी ठाकरे गटाला रामराम करत शिंदे गटात प्रवेश केला. यामुळे Nandurbar जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातील पदाधिकारी हे चांगलेच नाराज झाले असून त्यांच्यात असंतोष पसरला आहे. त्यामुळे त्यांनी आमदार आमश्या पाडवीचा जाहीर निषेध करून आमदार पदाचा राजीनामा देण्याची मागणी केली आहे. Nandurbar येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख, युवा जिल्हाध्यक्ष यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत एकमताने ठराव करून आमदार आमश्या पाडवी यांचा जाहीर निषेध करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून दोन हजार बावीस साली पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कुवत नसताना देखील आमश्या पाडवी यांना आमदार बनवले. याचे कारण म्हणजे Nandurbar जिल्हा दुर्लक्षित व दुर्गम भाग आहे, याचा विकास व्हावा म्हणून यांना आमदार बनवले, परंतु आमश्या पाडवींनी स्वतःच्या स्वार्थासाठी शिवसेनेसोबत गद्दारी केली आहे. म्हणून जर यांच्यात जराही नैतिकता असेल तर त्यांनी त्वरित आमदार पदाचा राजीनामा द्यावा आणि मग शिवसेनेला आव्हान करावे, असे शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. दरम्यान सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांनी आमदार आमश्या पाडवी यांचा जाहीर निषेध केला आहे.
माध्यमांच्या यातनं कळालं की Nandurbar जिल्ह्यातून विधान परिषदेचे आमदार आमशादादा पाडवी यांनी शिंदे गटात प्रवेश केला, परंतु फक्त ते अक्कलकुवा तालुक्याचे पदाधिकारी गेले. Nandurbar जिल्ह्यातले कुठलेही पदाधिकारी त्यांच्यासोबत गेलेले नाही आहेत. Nandurbar जिल्ह्याचे जेवढे पदाधिकारी आहेत, शहादा, तळोदा, Nandurbar, नवापूर, धडगाव हे सगळे पदाधिकारी आजच्या बैठकीला उपस्थित होते आणि सगळे पदाधिकारी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार आहेत. म्हणून आजच्या या बैठकीमध्ये माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशाला मानून सगळे पदाधिकारी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडियाचे म्हणजे आपली जे अलायन्सचे जे उमेदवार असतील त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्या आणण्याचा संकल्प आज या शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाने निर्धार केला आहे आणि या बैठकीचा निर्धार निश्चित येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याला पाहण्यात येईल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे दोन हजार बावीस साली शिवसेना पक्षप्रमुख यांनी आमश्या पाडवी यांना कुवत नसताना विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवले. आमदार बनवण्याचा उद्देश एकच की Nandurbar जिल्हा हा दुर्लक्षित आणि दुर्गम असा भाग आहे, या भागाचा कुठेतरी विकास व्हावा या दृष्टिकोनातनं त्यांना आमदारपद बनवलं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी शिवसेनेसोबत आणि शिवसैनिकांसोबत गद्दारी केलेली आहे. त्यांच्यात थोडी जरी नैतिकता असेल तर त्यांनी सर्वप्रथम आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि मग शिवसेनेला आव्हान देण्या देण्याची भाषा करावी. आम्ही Nandurbar जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक आमश्या पाडवी यांच्या तीव्र शब्दात निषेध करतो.
जय भवानी. ही ताकद कोणाची? आवाज कोणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.